भाजी पोळी खायचा कंटाळा आला ना, तर हा आहे ना एक वेगळाच अल्टरनेटिव्ह आहे. म्हणजे भाजी पण आहे, पोळी पण आहे, पण याला वेगळं ट्विस्ट देऊन. तर आपण आहे ना इथे आज ही बनवली आहे पंजाबी स्टाईल पूर्ण थाळी आणि तुम्ही इथे बघू शकाल मस्त असा मसालेदार राजमा आहे, त्याचबरोबर भरपूर पदर सुटलेला पराठा. राजमा आहे तर चावल असलाच पाहिजे, त्याचबरोबर रसमलाई आणि बुंदी रायता. आहा, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाडवा आणि भाऊबीज स्पेशल व्हेज थाळी कशी बनवायची ते बघतोय. महाराष्ट्रीयन खाऊन कंटाळा आला असेल तर आज आहे ना ही थोडीशी पंजाबी स्टाईल थाळी आपण बनवत आहोत. तर सगळ्यात आधी आपण बनवतोय राजमा मसाला. त्यासाठी इथे दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये सगळ्यात आधी घालूयात जिरं. जिरं मस्त फुललं की बारीक चिरलेला कांदा, मस्त सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. कांदा मस्त असा गुलाबीसर रंगावर परतून घेतला की यामध्ये टाकूयात एक टोमॅटो, जे मी बारीक चिरून घेतलेलं आहे. हे टोमॅटोही मिक्स करूयात आणि एक चार ते पाच मिनिटं हलकंसं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत हे एकजीव करून घेऊया. आता हे कुक होतंय तोवर इथे ना मी राजमा शिजवून घेतलेला आहे. यासाठी काय केलं, एक कप राजमा घेतला, राजमामध्ये पुरेसं पाणी घालून स्वच्छ धुवून घेतला तीन ते चार वेळा. राजमा धुवून झाला की यामध्ये पुरेसं पाणी घालून रात्रभर राजमा भिजवून घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी राजमामध्ये तुम्ही बघू शकाल असं कलरचं पाणी जमा होतं आणि राजमाही छान फुलतो. तर हे वरचं जे रंगाचं पाणी आहे हे काढून घ्यायचं आणि राजमा पुन्हा तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता हा धुतलेला राजमा कुकरमध्ये घालायचा, पुरेसं पाणी घालायचं, झाकण लावून मध्यम आचेवर फक्त वाफवून घ्यायचं, शिट्टी काढायची गरज नाहीये. आणि हा व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपण चेक करूयात आणि तुम्ही इथे बघू शकाल हा राजमा ना छान असा सॉफ्ट शिजलेला आहे, मऊ झालेला आहे आणि at the same time over cook पण झालेला नाहीये. इथे तुम्ही बघू शकाल कांदा टोमॅटो छानपैकी असे एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये घालूयात मसाले. सगळ्यात आधी आलं लसूण पेस्ट एक चमचाभर, एक चमचा धणेपूड, गरम मसाला एक चमचा आणि त्याचबरोबर लाल तिखट घालायचं आहे. सो हे मधुराज रेसिपीचंच लाल तिखट आहे, बॅडगी मिरची. कुठे कशी ऑर्डर करायची लिंक सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन नक्की चेक करा. दोन चमचे मी घालते आहे. आता हे मिनिटभर सगळे मसाले पुन्हा परतून घेऊयात. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ मिक्स करायचं आणि मस्तपैकी एक सात ते आठ मिनिटं हे छान एकजीव करून घेऊयात, शिजवून घेऊयात एकत्र. आणि इथे मी हा राजमा मसाला साधारणपणे एक दहा मिनिटं मस्त असा शिजवून घेतला आणि तुम्ही बघू शकाल रंग मस्त आलेला आहे, कन्सिस्टन्सी टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे आणि सुवास तर भन्नाट येतोय मस्त. राजमा मसाला बनवून तयार आहे. आता आपण पटकन बुंदीचा रायता कसा बनवायचा ते बघूयात. इथे साधारण एक अर्धा कप मी दही घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं, एक दोन ते तीन चमचे. यामध्ये जाईल जिरं पूड पाव चमचा, त्यानंतर जाईल काळं मीठ पाव चमचा, लाल तिखट पाव चमचा आणि चवीपुरतं मीठ. आता हे दही व्यवस्थित आपण फेटून घेऊयात. इथे दही व्यवस्थित फेटून झालं की इथे मी घेतलेली आहे साधारण पाव कप खारी बुंदी. त्यामध्ये पुरेसं पाणी घालून अर्धा तास व्यवस्थित सोक करायला ठेवली होती. अर्धा तासानंतर बुंदी म ज्या पाण्यामध्ये सोक केले होते ते पाणी पूर्ण ड्रेन करून घ्यायचं, निथळून घ्यायची बुंदी. आता ही भिजवलेली बुंदी, सोक केलेली बुंदी या दह्याच्या मिश्रणामध्ये घालूयात, मिक्स करूयात आणि बुंदी रायता पण इथे बनवून तयार आहे. आता आपण सिंपल पराठा कसा बनवायचा ते बघतोय. तर ही आपण चपाती बनवण्यासाठी जी कणिक मळतो तीच कणिक आहे. त्यातला हा एक उंडा घेतला, सुक्या पिठामध्ये डीप करून घेतला आणि एक छोटे याची पोळी लाटून घ्यायची सगळ्यात आधी. तर यावर घालूया तेल. तेल छान स्प्रेड करून घ्यायचं. आता ही पोळी आहे ना अशी मध्यभागी कट करून घ्यायची आणि याचा फोल्ड करून घ्यायचा. हा एक वन फोल्ड, सेकंड फोल्ड आणि थर्ड फोल्ड. थोडंसं सुकं पीठ लावायचं. हे पराठे आहेत ना तुम्ही लाटून अर्धे कच्चे भाजून ठेवू शकता आणि जेव्हा खायचं आहे तेव्हा पुन्हा तव्यात गरम करून खाऊ शकता. मस्त खुसखुशीत बनतात आणि पदर खूप सुटतात. आणि हा असाच आहे ना त्रिकोणी लाटून घेतो, थोडासा जाडसरच ठेवायचा कारण पराठा आहे. परफेक्ट. आणि आता हा पराठा आपण भाजून घेऊयात. पराठा भाजण्यासाठी इथे पॅन गरम केलेला आहे. काही तांत्रिक अडचणींमुळे आम्ही आज इथे इंडक्शनवर इंडक्शन सेट केलेला आहे आणि त्यावर पराठा भाजतोय. एक बाजू छान भाजून झाली की आपण उलटवून घेऊयात आणि ही वरची बाजू पण छान भाजूयात. तुम्ही बघू शकाल लेअर ऑलरेडी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता थोडंसं तेल आपण घेऊयात, पराठ्यावर स्प्रेड करूयात, उलटवून घेऊयात. तुम्ही बघू शकाल आता इथे लेयर्सवर लेअर खूप छान सुटतात या पराठ्याला. क्या बात है, हे बघा मस्त अशा लेअर सुटतात आणि खायला खूप छान लागतो हा या पद्धतीने पराठा बनवला की. इवन यामध्ये जेव्हा तुम्ही लेअर करता ना तेव्हा जर मसाला लावला, चिली गार्लिक किंवा garlic paste, chilli garlic flakes असं काही काही कॉम्बिनेशन, तरी हे चवीला भन्नाट लागतं. आणि आता इथे आपला हा पराठा देखील बनवून तयार आहे.
रायता तयार आहे. राजमा मसाला, पराठा, रसमलाई आणि राईस कसा बनवायचा याच्या रेसिपी मी याआधी ऑलरेडी पोस्ट केली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन नक्की चेक करा. आणि या सणासुदीच्या दिवशी किंवा एरवीही हा मेनू अगदी परफेक्ट आहे ट्राय करण्यासाठी. सो पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी,
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.